कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे कशासाठी उतरावे तंबू ठोकून कोण मेले कुणासाठी रक्त ओकून कशासाठी उतरावे तंबू ठोकून कोण मेले कुणासाठी रक्त ओकून जगतात येथे कोणी मनात खुजून तरी कसे फुलतात गुलाब हे ताजे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे दीप सारे जाती येथे विरून विझून वृक्ष जाती अंधारात गोठून झडून दीप सारे जाती येथे विरून विझून वृक्ष जाती अंधारात गोठून झडून जीवनासे घेते पैजा ठोकून घोकून म्हणती हे वेडे पीर तरी आम्ही राजे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे अंत झाला असता आधी जन्म एक व्याधी वेदनांची गाणी म्हणजे पोकळ समाधी अंत झाला असता आधी जन्म एक व्याधी वेदनांची गाणी म्हणजे पोकळ समाधी देई कोणी हळिक्याचा पडे पडे आधी खारापरी होतात हे त्याच्या गळी साजे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे कुणाचे ओझे कुणाचे ओझे कुणाचे ओझे